नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी निलेश एकाडे पाटील तुमचा Agri Adda YouTube चॅनलवर स्वागत करतो. आपण जी काही सिरीज सुरू केलेली आहे करिअर गायडन्सची, त्यामधलं आज आपलं महत्त्वाचं लेक्चर आहे की बाबा कृषी सेवेची जी काही मुख्य परीक्षा असते आपली, है ना, डी डी ओ साठी असेल किंवा मंडळ कृषी अधिकारीसाठी असेल किंवा तालुका कृषी अधिकारीसाठी, त्या मुख्य परीक्षेचा सिलेबस काय आहे, परीक्षा पद्धती कशी आहे, सगळं त्याच्या संबंधी आपण आज बोलणार आहोत. ओके, इथे तुम्हाला दिसत असेल महाराष्ट्र कृषी सेवा मुख्य परीक्षा, ठीक आहे, महाराष्ट्र कृषी सेवा मुख्य परीक्षा, त्यासंबंधी आपण आज परीक्षा योजना काय आहे ती जाणून घेऊया. डिटेल सिलेबस आपण या व्हिडिओमध्ये घेणार नाही, फक्त महत्त्वाचे मुद्दे कुठले आहेत, त्या मेन्सला कुठले असतात, पेपर कसा असतो. आपण एक तुम्हाला अजून एक व्हिडिओ आपल्याला घ्यायचा आहे, त्यामध्ये पेपर कुठले प्रश्न किती येणार आहेत, काय आहेत, कारण की ही आता जी काही परीक्षा पद्धती आहे ही वर्णनात्मक आहे, बरोबर ना. वर्णनात्मक म्हणजे डिस्क्रिप्टिव्ह. मग किती क्वेश्चन विचारतात, त्याच्यासाठी किती मार्क्स असतात, है ना, छोटे शॉर्ट क्वेश्चन किती, लॉंग क्वेश्चन्स किती, हे सगळं एक त्याच्या संबंधी सुद्धा एक व्हिडिओ येणार आहे. आपण आता सिलेबस संबंधी व्हिडिओ पाहूया. पहिल्यांदा सिलेबस समजून घ्यायचा असतो, कारण की अभ्यासाला पहिल्यांदा सिलेबस समजून घ्यायचा, अभ्यास करायचा, नंतर बाबा प्रश्न शॉर्ट्स क्वेश्चन किती येतील, लॉंग लॉंग क्वेश्चन किती येतील, ते सगळ्या गोष्टी पण मी एक व्हिडिओ त्याच्यावर घेणार आहे. ओके, आता पहिल्यांदा आपण ऍग्रिकल्चरला जो काही सिलेबस दिला आहे, तिथे एक बघा लेखी परीक्षा म्हटलेलं आहे, महत्वाचं आहे. आता ती लेखीच आहे, खरंच डिस्क्रिप्टिव्ह म्हणजे लेखीच, आणि चारशे मार्काचे तुम्हाला ही लेखी परीक्षेसाठी एकूण दोन पेपर असणार आहेत. ओके, एकूण किती पेपर आहेत, दोन पेपर आहेत चारशे मार्कासाठी, आणि त्याच्यानंतर तुमची मुलाखत आहे पन्नास गुणासाठीची, ठीक आहे. त्याच्यानंतर मेन्सहून तुम्ही इंटरव्ह्यूला गेल्यावर पन्नास मार्काची तुम्हाला मुलाखत असणार आहे. इथे दोन पेपर सांगितलेले आहेत, कुठले ते दोन पेपर आहेत बघा. पहिला आहे जनरल ॲग्रिकल्चर. ओके, इथे तुम्हाला झूम केले, ठीक आहे. जनरल ॲग्रिकल्चरचा पहिला पेपर असणार आहे तुम्हाला. जनरल ॲग्रिकल्चरचा दुसरा पेपर ॲग्रिकल्चर सायन्स अँड टेक्नॉलॉजीचा असणार आहे. दोन्हीसाठी तुम्हाला एक तीन तासाचा, एका पहिल्या पेपरला तीन तासाचा वेळ, दुसऱ्या पेपरला तीन तासाचा वेळ, आणि हे डिस्क्रिप्टिव्ह आहे. हे सगळं आपल्याला ज्यांना माहिती नाही, ज्यांची आत्ताच डिग्री झाली, युजी झाली, पीजी झाली, अजून काहीच ठरवलं नाही आणि ॲग्री एमपीएससी करायचं ज्यांनी ठरवलं नंतर, मग त्यांच्यासाठी हे मुख्य परीक्षेला काय असतं हे कोणाला सांगायचंय, त्यांना सांगायचंय, ठीक आहे ना. बाकीच्यांना काही जणांना माहित असेल, ते म्हणतील काय हे असे व्हिडिओ बनवतात बाबा. तर नवीन जे विद्यार्थी आहेत, जे आताच फ्रेशर आहेत, नेमकंच ग्रॅज्युएशन झालंय, युजी झाली, पीजी झाली, त्यांना असं वाटलं नाही पाहिजे आपल्याला कुठल्या संधी आहेत, ॲग्री एमपीएससी कशी करायची, मेन्सला काय असतं, प्रिलिम्सला काय असतं, हे सगळं म्हणून त्याच्यामुळे आपण हे घेतोय. प्रिलिम्सचा आपला वेगळा व्हिडिओ असणार आहे. ओके, प्रिलिम्सचा वेगळा व्हिडिओ कशासाठी, तर प्रिलिम्सचं जे आहे सध्याचं, ओके, तर प्रिलिम्स ही राज्यसेवाची जी काही परीक्षा आहे, ओके, राज्यसेवेची जी काही परीक्षा आहे त्याच्यामध्येच एकत्रच प्रिलिम्स आहे आपली, वनसेवेची पण त्याच्यातच आहे आणि कृषीची पण त्याच्यातच आहे. प्रिलिम्सचा हा तिन्हीसाठीचा, वनसेवेसाठीचा, कृषी सेवेसाठीचा, राज्यसेवेसाठीचा व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनलला पण आहे, सिलेबस त्याचा डिस्कस केलेला आहे. ओके, मागील एक दोन व्हिडिओ त्याचा आपण डिटेल घेतलेला आहे. आता मेन्स बद्दल आज आपण ॲग्रीच्या बोलणार आहोत. पहिला पेपर तुम्हाला जनरल ॲग्रिकल्चरचा असणार आहे. ओके, या सिलेबसची P D F at the rate competitive Agricos, ठीक आहे, सिलेबसची पीडीएफ कुठे भेटेल sir? At the rate competitive Agricos दोन हजार पंचवीस किंवा at the rate P K agri academy जे काही युट्यूब आपलं टेलिग्राम चॅनल आहे त्याच्यावर हिची पीडीएफ मिळेल तुम्हाला. ओके, आणि तुम्हाला कसलेही करिअर संबंधी काही अडचण असली, काय वाचावं समजत नाहीये, कुठली परीक्षेची तयारी करावं हे समजत नाहीये, बरोबर ना, सिलेबस काय असतो, सिलेबस कुठं मिळतो, परीक्षेची तयारी कशी करायची वगैरे वगैरे सगळं माझा नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याहत्तर ब्याऐंशी साठ या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. आता पहिला घटक जो आहे पहिल्या पेपर मधला जनरल ॲग्रिकल्चर मधला बेसिक ऑफ ॲग्रिकल्चर आहे. आपण आज फक्त घटक बघणार आहोत. इन डिटेल सिलेबस खूप मोठा आहे, प्रत्येक सब्जेक्ट वाईज आपल्याला तो घ्यावा लागणार आहे, ते आपण घेणार आहोत मेन्सच्या वेळेस तुमच्या. आज तुम्हाला समजून घ्यायचं की फक्त आपल्याला काय काय आहे बाबा मेन्सला. बेसिक ऑफ ॲग्रिकल्चर आहे, त्याच्यामध्ये परत युनिट आहेत. ओके, कुठले कुठले युनिट आहेत आता बघा. बेसिक ऑफ ॲग्रिकल्चर मध्ये युनिट वन, युनिट टू, परत युनिट थ्री आहे इकॉलॉजीचं, युनिट फोर आहे रुरल एरिया, प्रिसिशन ॲग्रिकल्चरवर पण आहे युनिट फाईव्ह. आता पहिलं युनिट झालं तुमचं बेसिक ऑफ ॲग्रिकल्चर. दुसरं आहे महत्वाचं लँड रिलेटेड लॉज. ओके, लक्षात असू द्या. दुसरा पॉइंट काय आहे पेपर फर्स्ट मधला, लँड रिलेटेड लॉज दिलेले आहेत, त्या लॉ मध्ये तुम्हाला लॉ करायचे आहेत सगळे. ओके, आता अजून काय आहे सर, बेसिक ऑफ ॲग्रिकल्चर झालं, लँड रिलेटेड लॉज झालं. आता लँड रिलेटेड लॉज मधलं थोडंसंच आहे म्हणून मी तुम्हाला एक सांगून देतो इथं काय काय आहे. इथं आहे महाराष्ट्र लँड रेव्हेन्यू कोड आहे आपला, तो आहे तुमच्या सिलेबसला. परत Maharashtra tenancy and agriculture land act आहे नाईन्टीन फोर्टी एटचा, ठीक आहे, एकोणीसशे अठ्ठेचाळीसचा तो कायदा आहे. परत लँड ॲक्विजिशन ऍक्ट आहे. हे तीन ऍक्ट तुम्हाला या लँड रिलेटेड लॉज मध्ये आहेत. तो कोड आहे, ठीक आहे ना, ऍक्ट आहे, हा पण ऍक्ट आहे, हे तीन आहेत तुम्हाला. पहिला पेपर एक जनरल ॲग्रिकल्चर म्हणून आहे, त्याच्यातला पहिला टॉपिक बेसिक ऑफ ॲग्रिकल्चर पाहिला. दुसरा लँड रिलेटेड लॉज आहे. ओके, तिसरं काय आहे, तिसरा आहे ॲग्रिकल्चर रिलेटेड ऍक्ट. आता लॉज पाहिलं, तिसरा टॉपिक ऍक्ट आहे. ऍक्ट मध्ये इथं खूप सारे ऍक्ट दिले आहेत. Agriculture pest and disease act आहे, prevention of food adulteration act आहे, फूड प्रोडक्शन ऑर्डर ऍक्ट आहे, एशियन डेव्हलपमेंट बँक ऍक्ट आहे, सीड ऍक्ट आहे तुमचा, व्हेजिटेबल ऑइल प्रोडक्ट ऍक्ट आहे, इन्सेक्टिसाइडचा पण ऍक्ट आहे. हे ऍक्ट सेक्शन सी मध्ये फर्स्ट पेपर मध्ये दिलेले आहेत. ओके, पुढे बघा अजून काय आहे फर्स्ट पेपरला. हे एवढे मोठे कायदे आहेत, ऍक्ट आहेत. चौथा पॉइंट आपण पाहू ॲग्रिकल्चर स्कीमचा. ठीक आहे, ॲग्रिकल्चर स्कीम मध्ये ॲग्रिकल्चर रिलेटेड स्कीम असतील, रुरल डेव्हलपमेंटच्या स्कीम असतील आणि अदर स्कीम, अशा स्कीम दिलेल्या आहेत. इथं काय पीएम किसान स्कीम आहे, प्रधानमंत्री किसान मानधन योजना आहे, जे आपले दोन हजार रुपये मिळतात तीन महिन्याचे, ठीक आहे ना, चार महिन्याचे दोन हजार मिळतात, सॉरी, ठीक आहे, ते तीन हप्त्यात मिळतात वर्षाला. तो आहे किसान सन्मान निधी योजना. नंतर फसल बीमा योजना आहे, परत किसान क्रेडिट कार्ड स्कीम आहे, इथं प्रधानमंत्री ग्राम सडक योजना आहे, मिशन अंत्योदय आहे. ह्या सगळ्या योजना आहेत. त्या योजनेची एक तुम्हाला मी स्वतः बनवून पीडीएफ देईल, ठीक आहे ना. ज्यावेळेस मेन्सला तुम्ही असाल त्यावेळेस आपण हा पार्ट घेऊ. सध्या समजून घ्या, तुम्हाला सध्या जेवढा अभ्यास करताल तेवढा याच्यातला करा. आणि हे डिस्क्रिप्टिव्ह असल्यामुळे तुम्हाला कमीत कमी एक पाच ते सहा महिने त्याला वेळ द्यावा लागणार आहे ते मेन्सच्या सिलेबससाठी, ते लिहून पण पाहायचं आहे. म्हणून आतापासून ज्यांना मेन्स करायची आहे, ॲग्रीची तयारी करायची आहे, त्यांनी आतापासून तो मेन्सचा सिलेबस कॉपी स्वतःजवळ ठेवा, काय काय आहे काय नाही ते सगळं समजलं पाहिजे. ओके, चौथा पॉईंट समजला तुम्हाला. आणि नंतर आहे ॲग्रिकल्चर रिलेटेड जनरल नॉलेज. ठीक आहे, ॲग्रिकल्चर रिलेटेड जनरल नॉलेज आणि करंट अफेअर अशा दोन गोष्टी इथं आहेत, त्याच्यात पण युनिट दिलेले आहेत. म्हणून ह्या गोष्टी पण तुम्हाला जनरल नॉलेज म्हणजे काय बाबा, कुठलं स्टेट फर्स्ट आहे कुठल्या प्रोडक्शन मध्ये वगैरे वगैरे, नाबार्ड सेन्सेस वगैरे, आपला जो काही सेन्सेस होतो लाईव्ह स्टॉक सेन्सेस तो असेल, ठीक आहे ना, लाईव्ह स्टॉक सेन्सेस होतो, ॲग्रिकल्चर सेन्सेस होतो, बाकीचे काही नाबार्डचे रिपोर्ट्स असतील, आपला इकॉनॉमिक सर्वे असेल, आपलं बजेट असेल, हे सगळं तुम्हाला ॲग्रिकल्चर करंट मध्ये करायचं आहे. रिसेंट डाटा असेल आयसीआरचा वगैरे सगळं करायचं आहे. हे एकूण पाच घटक मी तुम्हाला सांगितलेले आहेत. आता आपण काय करू, हा पेपर फर्स्टच हा छोटासा व्हिडिओ राहू देऊ, कारण की छोटे छोटे व्हिडिओ बनवले तुम्ही बघता पण, आणि नंतर एक सेकंड पेपरचा वेगळा व्हिडिओ बनवू. तुम्हाला आता लक्षात आला असेल पहिल्या पेपरमध्ये सेक्शन एक मध्ये तुम्हाला काय काय करायचं आहे. एकूण पाच घटक तुमचे आहेत. बेसिक ऑफ ॲग्रिकल्चर आहे, ओके, बेसिक ऑफ ॲग्रिकल्चर आहे, परत तुमचे काय आहेत, ऍक्ट आहेत, ठीक आहे, लॉज आहेत. चौथा पॉइंट काय आहे, स्कीम आहे.
आलं लक्षात तुमच्या? आणि पाचवा पॉईंट जर काय असेल तर तो करंट अफेअरचा आहे, ॲग्रिकल्चर रिलेटेड करंट अफेअर. ठीक आहे, हा एक छोटासा व्हिडिओ आहे तुम्हाला पहिल्या पेपरमध्ये कशा कशाचा अभ्यास करायचा आहे या संबंधीचा. ॲग्री मेन्स जे तयारी करणार आहेत ॲग्रिकल्चरची, ज्यांना मंडळ कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी, डीडीए व्हायचं आहे आणि आता ज्यांचं युजी पीजी झाले ते आतापासून मेन्सची पण तयारी करून ठेवा. किंवा जे लोक युजीला आहेत, पीजीला आहेत, सध्या दुसरा कुठला अभ्यास करत नाहीत, त्यांनी मेन्सचे पेपर कव्हर करून ठेवा. प्रिलिमची जबाबदारी मी घेतो. मेन्सला तुम्हाला स्वतःला खूप जास्त मेहनत करावी लागणार आहे, कारण ते डिस्क्रिप्टिव्ह आहे. ठीक आहे, तुम्हाला शिकवलंही जाईल, समजवूनही सांगितलं जाईल, पण तुम्हाला लिहायचं आहे स्वतःला, म्हणून तुम्ही स्वतः त्याच्यात जास्त ऍक्टिव्ह होऊन त्या गोष्टी काय काय आहेत, मेन्सला काय आहे, सिलेबस काय आहे, हे सगळं जाणून घ्या. काही अडचण असेल तुम्ही मला कॉल करू शकता. आणि सर्वांनी Agri Adda हे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवायचे आहे. सर्वांचे धन्यवाद.